सोबतच तुम्हाला जर आजकालच्या ह्या कॉम्पिटिशनच्या युगात जगायचंय, टिकायचंय, मोठं व्हायचंय, आकाशाला गवसणी घालायची आहे, तर ठोक्या मारायची तयारी ठेवा, वरतून ठोकीची अपेक्षा करू नका मित्र. आणि पालकांना विनंती आहे माझी, लेकरांना कष्ट करू द्या, लेकरांना कष्ट करू द्या, त्या कष्टात मजा आहे. तुम्हाला नंतर लक्षात येईल हं, की लेकरं जेव्हा कष्ट करून परत येतात ना आणि कष्ट करून त्यांना यश मिळतं ना, हं, रात्रभर तुम्ही आनंदाने जागे राहता, आनंदाने, माहिती आहे, आनंदाने जागे राहता. तो आनंद मी दररोज अनुभवतोय, माझे आईवडील ते दररोज अनुभवतात. कष्टाने जे मिळतं ना मित्र, त्याला तोडच नाही, तोडच नाही. म्हणून त्यांना कष्ट करू द्या, ठोकी मारू नका, अजिबात मारू नका. आज डॉक्टर डे आहे म्हणून तुम्हाला एक प्रसंग सांगतो. जगामध्ये खूप चांगली माणसं आहेत, खूप जास्त चांगली माणसं आहेत, पण कशी चांगली माणसं आहेत तुम्हाला सांगतो. माणसं चांगली आहेत, आपण चांगलं व्हायची गरज आहे. मी दुभंगलेले ओठ आणि टाळू या व्यंगावरती मोफत सर्जरी करतो, मोफत सर्जरी करतो. आम्ही दररोज दोन ते तीन सर्जरी गेल्या अकरा वर्षापासून अखंड सुरू आहे, अखंड. देशामध्येच नव्हे तर जगामध्ये दररोज दोन ते तीन सर्जरी करणारं लहान हॉस्पिटल हे एकमेव सेंटर आहे आणि त्या फ्री असतात, फ्री. त्याच्याकडे आपण एक रुपया घेत नाही, एक रुपया. दुभंगलेले ओठ आणि टाळू या व्यंगावरती कशासाठीच पैसे घेत नाही. तुम्ही जर कोणी पेशंट पाठवला आणि त्याला तिकिटाला जर पैसे नसतील आणि चिठ्ठी पाठवली तर तिकिटाचे पण पैसे आम्ही देतो. अशा ह्या आम्ही सर्जरी करतो. सहा हजार सातशे सर्जरी आम्ही पूर्ण केल्या. हे सगळ्यात मोठं रेकॉर्ड आम्ही स्थापित केलं. आणि, आणि तुम्हाला सांगतो मी, असाच एक पेशंट, असाच एक पेशंट ज्याला आम्ही ओठ ऑपरेशन केलं ओठाचं, की दुसऱ्या दिवशी सुट्टी करतो, टाळूचं केल्यास दोन दिवसात सुट्टी करतो. आमच्याकडे खूप गर्दी, खूप घाई असते. मी राऊंड घेत होतो आणि परवा दिवशी सुट्टी केलेला, दोन दिवसापूर्वी सुट्टी केलेला एक पेशंट, ओठ दुभंगलेला ओठाचं ऑपरेशन झालेला, त्याची आई घेऊन त्याला उभा टाकली होती. बघा, मी माझा असिस्टंट डॉक्टर डॉक्टर दुष्यंत नाव, त्याला विचारलं, डॉक्टर दुष्यंत हा पेशंट का नाही घरी गेला, सुट्टी केली ना आपण काल? काय की सर खूप गा-, खूप खूप काम, पोरांना एकदम असं डोक्यावर बर्डन असतं. काय की म्हणल्यानंतर मी जवळ गेलो, त्या पेशंटला विचारलं, त्याच्या आईला, मावशी तुम्हाला काल सुट्टी झाली ना, ऑपरेशन फ्री झालेलं, गोळ्या औषधं पण फ्री, सगळं फ्री, काय अडचण होती, सुट्टी झाली ना तुम्हाला? हो झाली सर. मग का नाही घरी गेले तुम्ही? तिने काय उत्तर दिलं बघा, ती म्हणाली सर सगळं झालंय, पण हिचे वडील, त्या मुलीचे वडील तिकिटाला, तिकिटाला पैशांसाठी आडतीवर गेलेत, तिकिटाला पैशांसाठी आडतीवर गेलेत. मला खूप त्रास झाला, खूप जास्त त्रास झाला. आम्ही वर्ष वर्ष गावाकडे जात नव्हतो कारण आम्हाला तिकिटाला पैसे मिळत नव्हते. साडेआठ रुपये तिकीट असायचं. एकदा जर साडेआठ रुपये गेले, मिळायचेच वीस रुपये महिन्याला, त्यातले साडेआठ गेले तर विशेष गेला, म्हणून आम्ही गावाकडे जातच नव्हतो. ते दिवस मला असे खळलं आठवले. मी त्या मावशीच्या जवळ गेलो, खिशातले पाचशे रुपये काढले, तिला दिले आणि पुढचा राऊंड सुरू केला. खटखटखट हॉस्पिटलचा राऊंड घेतला, राऊंड झाला, ओपीडीमध्ये जाऊन बसलो, ओपीडीत बसलो आणि एकदाच मी म्हणालो ना, पंचवीस तीस लोक ओपीडीत माझ्या मध्ये येत असतात. ओपीडीचा दरवाजा काढला की पुन्हा दरवाजा समोर ती बाई उभा टाकलेली. मी परेशान झालो, बेल वाजवली, माझी असे सेक्रेटरी आहे माडी नाव, तिला विचारलं, माडी काय झालं, का उभा टाकली परत? पुन्हा तिचं उत्तर, काय सर माहित नाही मला, पाठव मध्ये.
ती मावशी मध्ये आले. माझा पुन्हा कुतूहलाचा प्रश्न, मावशी काय झालं तुम्हाला, काय आता काय अडचण आहे का? बघा आता काय अडचण आहे का? ते काय म्हणे, नाही सर अडचण काहीच नाही. अशी हातात मूठ धरून अगदी माझ्या टेबल जवळ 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 आली आणि अडचण काहीच नाही सर, पण गावाकडे आमचं जायला ना आमचं सगळ्याचं मिळून ऐंशीवर सात रुपये तिकीट आहे, हे बाकीचे चारशे तेरा रुपये. माणसं खूप चांगली आहेत मित्रांनो, माणसं खूप चांगली आहेत, खूप पवित्र आहेत, खूप स्वच्छ आहेत. आपण चांगलं व्हायची गरज आहे. तुम्ही चांगले व्हा, जगातला प्रत्येक माणूस तुम्हाला पवित्र स्वच्छ देवासारखा दिसेल. आणि काय सांगू तुम्हाला आता मी, ते मी पैसे घेतले का न घेतले सोडून द्या, खूप परेशान झालो, खूप परेशान झालो. पुढचे दहा मिनिटं एकटा उपडीत बसलो होतो, फक्त विचार करत की किती ग्रेट लोक आहे जगामध्ये. असाच एक प्रसंग आहे. मी नाकाची प्लास्टिक सर्जरी करतो, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. तुम्ही ऐकलात की मुंबईमध्ये सगळे हिरो हिरोईन्स ह्या नाकाची प्लास्टिक सर्जरी करत असतात. साहेब आपली मुलगी आहे, आपला मुलगा आहे, लग्नाला अडचण येते, अशी माझ्या उपडीत येतात, त्यांचे डोळे भरलेले असतात. मी पण खूप भावूक आहे. मी विचार करतो हा माझा मुलगा असता, ही माझी मुलगी असती, ही माझी बहीण असती, मी काय केलं असतं. <clears throat> माझे डोळे भरलेले असतात आणि मग मला खूप त्रास होतो. केवळ ह्याचं नाक चांगलं नाही म्हणून हिला रिजेक्ट जातं, मग मला खूप त्रास होत असतो. आणि मग मी मस्त सर्जरी करून देतो, मस्त मस्त म्हणजे खूप मस्त सर्जरी करून देत असतो. त्या घरातली सगळ्यात सुंदर आणि त्या घरातला सगळ्यात सुंदर मुलगा बनवून देत असतो. <laughs> मला खूप आनंद होतो, खूप जास्त आनंद होतो मित्र. आणि ते करताना मग उगीच विनोदाने म्हणत असतो, विनोदाने, बघा नाक चांगलं करून देतो पण लग्नाला मला बोलायचं, मी असा विनोदाने म्हणत असतो. माझा म्हणजे हा स्वभावाचा भाग आहे माझ्या, असाच मी म्हणून गेलो. आणि तुम्हाला सांगतो मित्र, डॉक्टर झाल्याचा सार्थ अभिमान वाटला मला. देवाला पत्रिका पहिले ठेवतात, देवाला पत्रिका पहिले ठेवतात, अशी हळद कुंकू लावून पत्रिका मला असते, हळद कुंकू लावून मला पत्रिका असते पहिली. जगामध्ये कुठल्याच फील्डमध्ये एवढा आनंद, एवढं स्वर्ग सुख कुठंच मिळू शकत नाही. आमच्या फील्ड होतं. आपण जर प्रमाणिक इमानदार राहिलो ना, लोक काय प्रेम करतात, मी चिमटा घेऊन बघत असतो, मीच आहे का. आणि असाच एक प्रसंग असा आहे, एक मुलगी आली आणि मला म्हणाली, सर माझ्या लग्नाला यायचं, बेटा प्रयत्न करतो, मी प्रॉमिस दिल्यास मी खरंच जातो, बेटा मी प्रयत्न करतो, नाही तुम्ही लग्नाला यावंच लागेल, मी येतो, मी येतो, हा शब्द. मग मी असं ठरलं आणि झाला विषय. माझ्याकडे खूप चांगली सिस्टीम आहे, प्रत्येक गोष्ट ही नोट केली जाते, प्रत्येक गोष्ट ही नोट केली जाते.
आणि ती माझी सेक्रेटरी आहे ना, ती सगळं लिहून ठेवते की सरांना कुठल्या लग्नाला जायचं, म्हणजे प्रत्येक गोष्ट नोट असते. आणि खूप चांगलं काम मुलं करतात माझी, माझ्या व्यस्ततेमुळे. सकाळी माझ्यासमोर एक पूर्ण अशी टेबलवर फाईल असते की या फाईलवर सरांना आज हे कामं करायचे, हे पत्र लिहायचं, सगळं सगळं असतं. तसं पाहिलं तर त्याच्यामध्ये कार्यक्रम होता की आज एक साडेबारा लग्नाला जायचं. बाजूला ठेवलं आणि ओपीडी सुरू केली. ओपीडीच संपली नाही. चार वाजले, पुढच्या दोन सर्जरी होत्या. माहीत होतं की लग्नाला जायचं, पण म्हणलं चला आपण तिला भेटून तरी येऊ. पाच वाजले, निघून त्या लग्नाला पोहोचेपर्यंत सहा वाजले, लग्न साडेबाराच. शेवटी का असत नाही, बिदेला का असत नाही, बाप म्हणून का असत नाही, आपण जावं. म्हणजे मला खूप आवडतं हे. आणि मी गेलो त्या लग्नाला गेलो, त्या लग्न मंडपात पोहोचलो मित्र, असं मंडपापर्यंत गेलो. सगळे लोक मंडपाच्या बाहेर होते. मला वाटलं लग्न संपले आता, सगळे लोक बाहेर आहेत, नमस्ते नमस्ते करत होते लोक सगळे. अरे सर आले, सर आले, चला चला चला. मला क्षणभर कळत नाही काय झालं. सर आले, सर आले, चला चला म्हणजे काय? माझी एंट्री माझ्याबरोबर सगळ्या लोकांची मध्ये एंट्री, मध्ये एंट्री झाली, कोणतरी पळत पळत गेला तिकडे, देवबाप्पाला सांगितलं, त्या नवरा नवऱ्याला सांगितलं, सर आले, सर आले, सगळे लोक स्टेजवर आले. मला क्षणभर कळत नाही काय घडायला लागले. आणि मित्र तुम्हाला सांगू का की हे साडेबाराच लग्न सहा वाजता लागलं. त्या मुलीने तिच्या आईवडिलांनी असं ठरवलं होतं की विठ्ठल लहाने लग्नाला लग्नच लावायचं नाही. खरं त्या दिवशी खूप रडलो होतो मी, बापरे, खूप म्हणजे खूप रडलो होतो. म्हणजे इमॅजिन करू शकत नाही मग तुम्हाला का सांगू आता. म्हणजे मी असा विचार करत होतो की असं होऊ शकतं, हे पॉसिबल आहे. एवढं प्रेम लोक करतात, त्यासाठी फक्त आपण चांगलं व्हायचं असतं, त्याच्या पलीकडे काहीच नाही मित्र. मला एक प्रश्न विचारला मला एक प्रश्न विचारला की डॉक्टर लहाने साहेब, तुम्ही असं कधी ठरवलं होतं की एवढा मोठा माणूस व्हायचं, प्लास्टिक सर्जन व्हायचं? दुभंगलेले ओठ आणि टाळूचे मी ऑपरेशन्स केले, त्याचं रेकॉर्ड झालं आणि त्या रेकॉर्डची नोंद स्माईल ट्रेनने घेतली. स्माईल ट्रेन बरोबर आम्ही हे काम करतो आणि स्माईल ट्रेननी स्माईल ट्रेन हिरो नावाचा अवॉर्ड देण्याचं ठरवलं. दोन हजार सात, सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सात या दिवशी बाल्टिमोरमध्ये स्माईल ट्रेन हिरो नावाचा अवॉर्ड मला मिळाला. हा मोठा विषय नाही, जरा वेगळा विषय सांगतोय मी. आणि ते अवॉर्ड घेऊन परत आलो. त्या अवॉर्डमध्ये मला फार मोठा विषय वाटत नाही, फक्त विषय असा होता, तो अवॉर्ड देताना त्या स्टेजवरती ते अवॉर्ड फक्त बारा प्लास्टिक जगातल्या जगातल्या बारा प्लास्टिक सर्जनला तो अवॉर्ड दिला होता. जगातल्या बारा प्लास्टिक सर्जनना, त्या बारामधला मी एक होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की बारा देशाचे राष्ट्रध्वज फ्लॅग त्या स्टेजवर होते, त्याच्यातला एक भारताचा फ्लॅग होता. मला खूप देशावर प्रेम आहे, म्हणजे प्रत्येकालाच आहे, पण जरा माहीत नाही मी असा देशप्रेमी माणूस आहे, त्याच्यामुळे कुठल्याच ऑफरला मी झुकलो नाही परदेशातला, कुठल्याच देश सोडून कुठंच जायचं नाही. आणि तो फ्लॅग तिथे होता, त्या फ्लॅगला आपण कुठंतरी कारणीभूत आहेत, असा मोठा आजही असं अगदी सगळं रक्त माझं सळसळलंय. आणि त्या दिवशी सुद्धा असं कसं वाटत होतं काय सांगू तुम्हाला, असं हवेत होतो मी. ते सगळ्या प्रसंगावर एकदम पूर्ण डोळे भरलेले होते माझे.